कारगिलच्या लढाईत भारतानं मिळवलेला विजय कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कारगिलच्या लढाईत शहीद झालेल्या वीरांच्या आठवणी जागवल्या जातात. कारगिल विजय दिवस हा भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्यागाची आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणारा दिवस आहे. संपूर्ण देशात 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जात आहे. इतिहासात हा विजय सोनेरी अक्षरात लिहिण्यासारखाच आहे. कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैन्यांच्या शूर अधिकाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कारगिल विजय दिवस देशभरात साजरा करण्यात येतो. आज आनंद विश्व गुरुकुल येथे महाराष्ट्र गर्ल्स बटालियन युनिटच्या मार्फत कॅप्टन डॉक्टर सुरेश वंजारी यांच्या उपस्थितीत 25वा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विलास ठुसे, सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, खजिनदार अक्षर पारसनीस, डॉक्टर हर्षला लिखिते, ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान, प्रायमरीच्या प्राचार्या डॉक्टर वैदेही कोळंबकर, नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या मयुरी पेंडसे, कौशल्य विकासाच्या प्रमुख मयुरा गुप्ते, व्यवस्थापनाचे अन्य सदस्य, NCC प्रमुख धनश्री गवळी, दीपिका तलाठी, सागर जाधव, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्गही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कॅप्टन सुरेश वंजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कारगिल युद्ध आणि त्या युद्धातील प्रसंग मांडत असताना आपल्याला आपल्या देशातील सैन्यांचा अभिमान वाटला, सगळेच भारावून गेले होते. ते आपल्या मनोगतात म्हणाले की कारगिल विजय दिवस हा देशासाठी अभिमानाचा दिवस असून या युद्धात शहीद झालेल्या तसंच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जवानांप्रती समाज आणि शासन कृतज्ञ राहील. कारगिल युद्धात बलिदान देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच त्यांच्या शौर्याचं स्मरण करण्यासाठी 26 जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्याचा उपक्रम महत्त्वपूर्ण आहे. देशासह देशवासियांचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर सैनिक अहोरात्र पहारा देतात. त्यावेळी आपले सैनिक स्वतःसह कुटुंबांचाही विचार करत नाहीत, फक्त देशाचाच विचार करतात. देशासाठी प्राणार्पण केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासह त्यांची जबाबदारी उचलणं हे आपलं सामाजिक कर्तव्यच असल्याची जाणीव त्यांनी यावेळी करून दिली.
वंजारी सांगा की आज आपण मुलांना सांगितलं आहे की सैनिकी अभ्यास किती महत्त्वाचा असतो आणि NCC कॅडेटला काय सांगाल आपण पुढच्या पुढे?
71 वॉरचं का?
कारगिल.
कारगिल युद्ध.
Next, 71 war is not Kargil, it is a Bangladesh. Actually, basically, 71 war, I was not that, just before that I was retired. बाहेर आलो होतो मी. पण जगामध्ये आपण पाहतो बरीच राष्ट्र, अमेरिका घ्या, रशिया घ्या, they were the consider the super power after the Second World War. पण hats off to this Indira Gandhi Prime Minister who fought the war. That is a decisive battle. Decisive war होतं ते, म्हणजे फाईट करून आणि 15 दिवसात राष्ट्र दुभागून ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान केलं. त्यामुळे ते सुद्धा एक इंदिरा गांधी या बाबतीत अतिशय मोठं धाडस आणि अतिशय मोठे कर्तृत्ववान असं समजलं जातं.
आजच्या स्टुडंट्सला आपण काय गायडन्स करणार स्टुडंट्सला NCC?
Students, आज स्टुडंट्स करता हे करिअर आहे डिफेन्स सर्व्हिसेस ऑफिसर बनणं किंवा ज्या मुलांनी शिक्षण झालं असेल तर जवान बनणं, आज त्यांना पगार उत्तम झाले. ॲज अ ऑफिसर तुम्ही वयाच्या 19.5व्या वर्षी you get a salary over a thousand plus तुम्हाला इतरही फॅसिलिटीज आहेत, स्टेटस आहे, लाईफस्टाईल आहे आणि पेन्शनेबल सर्व्हिस आहे. पुष्कळ सुविधा आहेत तुम्हाला आज सर्व्हिसेस ऑफिस झाल्यानंतर. त्या स्टुडंट असतील ते दहावीपासूनच सुरुवात करायची तर तो दहावीला बसतात. ती मुलं माझ्याकडे एप्रिलमध्ये येत असतात, पण आता गेल्या 4 वर्षामध्ये रिझल्ट हे उशिरा झाले, त्यामुळे आता ती सुरू झाली दहावीची बॅच माझी. या.
ठाणे जिल्ह्यात सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि हवामान विभागानं दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे ठाणे पोलीस भरतीसाठी 26 आणि 27 जुलै रोजी होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलत 1 आणि 2 ऑगस्ट रोजी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतलाय. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 666 तर चालक पोलीस शिपाई संवर्गातील 20 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेसाठी 26 आणि 27 जुलैला महिला उमेदवारांची मैदानी चाचणी साकेत मैदान येथे घेण्यात येणार होती. परंतु ठाणे जिल्ह्यात सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि हवामान विभागानं दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे उमेदवारांची मैदानी चाचणी घेणं शक्य होणार नाही. त्यामुळे 26 आणि 27 जुलै रोजी होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलत ही चाचणी 1 आणि 2 ऑगस्ट रोजी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतला असल्याची माहिती ठाण्याचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी दिली आहे. घोडबंदर गावातील ऐतिहासिक घोडबंदर किल्ला हा महापालिकेच्या मालकीचा नसताना देखील त्याचं भाडं मूल्यांकन करून तो भाड्यानं देण्याचा ठराव करण्यात आलाय, असा संताप आमदार प्रताप सरनाईक यांच्यासह शिवप्रेमींनी व्यक्त केलाय. तर अन्य मालमत्तांच्या यादीत किल्ल्याचं नाव चुकून आल्यानं तो भाड्यावर दिला जाणार नसल्याचं सांगत पालिकेनं दिलगिरी व्यक्त केली आहे.
मीरा भाईंदर महापालिकेच्या प्रशासकीय बैठकीत बांधकाम विभागाकडून शहर अभियंता दीपक खांबीत यांनी पालिकेच्या अनेक मालमत्ता या भाड्याने देण्याबद्दल प्रस्ताव दिला होता. या यादीमध्ये ऐतिहासिक घोडबंदर किल्ल्याचा समावेश होता. खांबीत यांनी दिलेला प्रस्ताव मंजूर होऊन तसा ठराव करण्यात आला. मात्र भाड्याने देण्याच्या मालमत्ता यादीत घोडबंदर किल्ल्याचा समावेश केल्याचं समजताच शिवसेना शिंदे गट आमदार प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त संजय काटकर यांना निवेदन देऊन ऐतिहासिक घोडबंदर किल्ला हा महाराष्ट्राचं वैभव असून पवित्र असा हा किल्ला भाड्याने देण्याचा ठराव रद्द न केल्यास आंदोलन करू असा इशाराच त्यांनी दिलाय. तर शहर अभियंता खांबीत यांनी पत्रक काढून ठराव यादीमध्ये नजर चुकीनं ऐतिहासिक घोडबंदर किल्ल्याचा उल्लेख झाला असून ती मानवीय चूक झाली असल्याचं स्पष्ट केले. हा किल्ला महानगरपालिकेच्या मालकीचा नसल्यानं भाडेतत्वावर देण्याचा कोणताही मानस नाही. शिवप्रेमी आणि जनतेची दिशाभूल झाली याबद्दल प्रशासनाकडून दिलगिरी व्यक्त करण्यात येत आहे. तसंच या ठरावात दुरुस्ती करून नव्यानं ठराव पारित करण्यात येईल असं प्रतिपादन पालिका आयुक्त काटकर यांनी केले. मुळात घोडबंदर किल्ला हा ऐतिहासिक असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेला किल्ला आहे. पुरातत्व विभागाच्या अखत्यारीतील हा किल्ला पालिकेला केवळ देखभालीसाठी दिला असून भाड्याने देण्याचा कोणताही अधिकार पालिकेला नाही. पुरातत्व विभाग आणि शासनाची मंजुरी न घेता घोडबंदर किल्ला भाड्यानं ठेकेदारास देण्याचा लाजिरवाणा प्रकार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी अनेक शिवप्रेमींनी केली आहे. वागळे परिसरात धोकादायक स्थितीत असणाऱ्या होर्डिंगबाबत पालिकेनं सतर्कता दाखवत हा होर्डिंग बाजूला काढण्याचं काम सुरू केलं. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात असलेले एक भलं मोठं होर्डिंग धोकादायक बनलं होतं. हे होर्डिंग पडून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. मात्र हे होर्डिंग वेळेत हटवण्यात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. जेसीबीच्या मदतीने हे होर्डिंग हटवण्यात आले. यामुळे काही काळ वागळे इस्टेट परिसरात वाहतूक थांबवण्यात आली होती. सतत पडणारा पाऊस आणि वाऱ्यामुळे वागळे इस्टेट परिसरात असलेलं एक भलं मोठं होर्डिंग धोकादायक झालं होतं. हे होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. लोखंडी होर्डिंग धोकादायक झाल्याची माहिती मिळताच महापालिका प्रशासनाकडून तातडीनं कारवाई करण्यात आली. महापालिका कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जेसीबीच्या मदतीनं हे धोकादायक झालेलं होर्डिंग हटवले. यामुळे या परिसरातील वाहतूक काही काळ थांबवण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. या घटनेत अनेकांनी आपला जीव गमावला होता, तर अनेक जण जखमीही झाले होते. हे भलं मोठं होर्डिंग एका पेट्रोल पंपावर कोसळलं होतं. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गर्दी असल्यानं मोठी जीवितहानी झाली होती. काही काळाच्या आतच हे होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं होतं, त्यामुळे अनेक जण त्याखाली दबले गेले. या अपघातानंतर मुंबईतील धोकादायक होर्डिंगचाही प्रश्न ऐरणीवर आला होता.
तर आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे वागळे अग्निशमन केंद्राकडून भारत गॅस गोडाऊनजवळ रोडच्या डिवायडरमध्ये असलेले हे लोखंडी होर्डिंग अत्यंत धोकादायक स्थितीचं झाल्याचं सांगण्यात आलं. यानंतर घटनास्थळी वागळे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह, अग्निशमन दलाचे जवान एक रेस्क्यू वाहनासह, तर अतिक्रमण विभागाचे कर्मचारी एक टेम्पो वाहनासह, एक हायड्रो मशीनसह आणि एक गॅस कटरसह दाखल झाले आणि हा होर्डिंग बाजूला करण्याचं काम सुरू करण्यात आलं. राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेचा एकूण खर्च 46,000 कोटी रुपये असल्याचं समोर आलंय. अर्थ खात्यानं 7,80,000 कोटींच्या कर्जाचा हवाला देत या योजनेवरच आक्षेप घेतलाय. तरीही राज्य सरकारनं ही योजना राबवली आहे. या योजनेवरून शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेत. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. अर्थसंकल्पीय आव्हानं असली तरीही सरकारनं या योजनेला प्राधान्य दिलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
घेऊन राज्य असेल, केंद्र असेल, हे सरकार सुरू असतं, महानगरपालिका असतील आणि कर्जाचा बोजा आहे म्हणून आपण आपल्या योजना राबवायच्या नाहीत असं काय नाही आहे. ही योजना आहे ही राज्यातील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. राज्याची जबाबदारी आहे या महिलांना मदत करणं, त्यांचा दिनक्रम चालवण्याकरता सरकारच्या मार्फत थोडाफार हात लावणं आणि अशा पद्धतीकरता आणि याकरिता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी आणि मंत्रिमंडळ असतील, आमदार असतील, यांनी ही योजना जाहीर केलेली आहे. जरी खर्चाचा बोजा असेल तरीसुद्धा ही योजना अंमलबजावणी याची होणार आहे. अर्थ खात्याने त्यांनी त्यांचं काम केलं असेल, त्यांना जमा किती, खर्च किती, किती लायबिलिटी वाढणार आहे हे दाखवणं त्यांचं काम आहे.